आष्टी तालुक्यातील एक सुप्रसिद्ध उद्योजक म्हणून काकासाहेब पोकळे यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे. आष्टी तालुक्यातील बेलगाव या गावातील हे काकासाहेब पोकळे पोलीस होण्याचे स्वप्न घेऊन तशी तयारी करत होते, परंतु एक मार्कावरून त्यांना पोलीस होता आलेलं नाही. म्हणून त्यांनी मग आपला मार्ग बदलला आणि गॅरेजवर सेवा करू लागले. अनेक दिवस त्यांनी हात काळे करून मोठ्या आनंदाने गॅरेजचं काम केलेलं आहे. परंतु त्यांना एक भला माणूस भेटला आणि त्यांनी बोरवेलच्या उद्योगात येण्याबाबत त्यांना मार्गदर्शन केले. त्यानुसार ते या नवीन उद्योगामध्ये सामील झाले. या उद्योगामध्ये मग त्यांना लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. रेणुकाई बोरवेल्स हा त्यांचा उद्योग सध्या खूप टॉपवर आहे. या माध्यमातून ते एक यशस्वी उद्योजक झालेले आहेत. परिसरातील अनेक गावांमध्ये बारा ते पंधरा वर्षांपासून ते हा उद्योजक करत आहेत. म्हणून अशा या यशस्वी उद्योजकाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
काकासाहेब गैनाथ पोकळे, रेणुकाई बोरवेल्स. मी अकरावी बारावीनंतर गॅरेजच्या कामात होतो. पहिल्यांदा दोन वर्ष गॅरेजच्या कामात असताना मला बालाजी गाडीवाले बोरवेल्स म्हणून सिंधील यांनी मला बोरच्या धंद्यात आणलं. त्यावेळेस सेठ म्हणले, काळे हात करण्यापेक्षा दोन रुपये मिळतील, कुटुंब सगळं व्यवस्थित चलन, बोरचा धंदा थोडा भार आहे व्यवस्थितपणे. कैलास मुळीने एक जोडीदाराने एक मला थोडी साथ दिली भावाने. त्यावेळेस प्रत्येक गावोगावी जाऊन चांगल्या प्रकारचे संबंध आले बोरवेळेसमुळं. जेवढे बोरवेल व्यवस्थितपणे मी प्रामाणिकपणे काम केलं, त्यावेळेस माझं प्रामाणिकपणे माणुसकी बी मला ज्यादा समाज मला ही केलेली माणुसकीप्रमाणे मला समाजाने सहकार्य केलेले आणि मी बी त्यांना बोरच्याबद्दल सहकार्य केलेलं आहे. ज्यावेळेस त्या
आष्टीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलं बेलगाव हे तुमचं गाव नाही का?
हां, आष्टीपासून सात किलोमीटर अंतरावर गाव आहे.
काय सांगाल नेमकं बेलगाव या गावामध्ये तुमचं जे बालपण गेलं त्या काय नेमकं आठवणी, म्हणजे अगदी शैक्षणिक काळ कसा होता नेमका? म्हणजे शिक्षणाचा काळ कसा राहिला तुमचा? तुमचे मित्र असतील, तुमचं अगदी घर असेल इथलं आष्टी बेलगावमधलं, ते सांगा.
बेलगावमध्ये मी एक सातवी पूत आपल्या खेड्यामध्ये शाळा शिकण्यात आलेली.
बरं.
त्यावेळेस आष्टीत नववी दहावी आष्टीत निघलेली, बारावी ग्रॅज्युएट आपलं आष्टीला झालेलं आहे पूर्णपणे.
म्हणजे पहिल्यापासूनच मानसिकता फक्त उद्योगाची होती का का आणखी काही करायचं होतं?
जास्त आवड मला पोलीस भरतीची होती.
पोलीस भरतीची. मग अ,
हां, त्यावेळेस मेरिटमध्ये मुंबईला दोन मार्क होऊन गेलो, एकशे एकोणपन्नासचं मेरिट लागलं, एकशे एक्कावन्नला क्लोज झालं.
अच्छा. काकासाहेब, पोलीस व्हायचं होतं, मग त्यासाठी काय प्रयत्न केले तुम्ही नेमके?
पूर्ण तयारी होती, फिजिकल ती लेखी फेकी सगळं तयारी होती, पण दोन मार्क होऊन गेल्यामुळं ते नाद सोडा. दोन भरत्या केल्या, बीड आणि मुंबई.
बऱ्याच वेळेला आपण जे स्वप्न पाहिलेलं असतं ते जर पूर्ण झालं नाही तर अगदी नैराश्य येतं नाही का? तर तुम्हाला तुम्हाला काय वाटत होतं?
त्याप्रमाणे त्या टायमाला आशा मोठी वेगळी होती नोकरी की पोलीसमध्ये मी भरती होईन असं मला म्हणजे फिक्स मला गॅरंटी वाटत होती.
कधी असं वाटलं तुम्हाला की आता आपण पोलीस नाही होऊ शकत आता?
तीच विषय मग मी काय केला त्यावेळेस विषय सोडून दिला. सत्याऐंशी त्र्याण्णव माझं फिजिकल नायगाव मुंबईमध्ये होतं.
बरं.
त्यावेळेस लोकांना बी प्रत्येकाला वाटत यायचं की पोकळ्याचं काम शंभर टक्के होणार आहे, पण लिखित मेरिट लागले एकशे एकोणपन्नास आणि टोटल म्हणजे एकशे मला एकशे एकोणपन्नास होते आणि तो एक्कावन्नमध्ये मेरिट लागलं, दोन मार्कावर मुंबई गेली माझी,
बरं. म्हणजे दोन मार्कावरनं पोलीस भरती स्वप्न भंग झालं नाही का?
भंग झाला.
मग ज्या वेळेला स्वप्न भंग होतं त्यावेळेला पुढचा पर्याय काय होता नेमका?
त्या पर्याय मग हे शेवट मग हातकाळे गो केले, गॅरेजमध्ये काम केलं, दोन वर्ष गॅरेजचं काम केलं.
दोन वर्ष गॅरेजवर काम केलं, नेमकं गॅरेजवरला नेमका काय अनुभव नेमका?
गॅरेजवरचं पूर्ण गाडीची सर्व्हिसिंग फर्व्हिसिंग सगळं टकाटक व्यवस्थित करून देणं ही व्यवस्थित माझ्या हातातून गेलेलं काम आहे.
अच्छा.
नंतर मला त्यावेळेस की बालाजीवाल्या गाडीवाल्याचं तिथं येणं जाणं बसणे असल्यामुळं त्यांच्यामुळं माझं थोडं तिथून माझं थोडं सुरुवात बोरवेल्समध्ये चालू झाली.
दोन वर्ष गॅरेजवर काम केलं, पहिल्यांदा पोलीस भरतीकरता प्रयत्न केले आणि आत्ता मागच्या बारा तेरा वर्षापासून बोरवेल्सच्या उद्योगात आहात नाही का?
हो.
तर या उद्योगातले जे काही खाचखळगे आहेत किंवा अ, लोकांशी संपर्क करणं असेल नाही का, काय नेमकं कसा ने तुमचं नेटवर्क आहे?
नेटवर्क म्हणजे धंद्यात बोरच्या आल्यामुळं प्रत्येक गावात खेडोखेडे गावात जाऊन माझे प्रत्येक ठिकाणी लहान थोराशी संबंध आले, प्रत्येकाला सहकार्य करण्यात आलं. बोरच्या बाबतीत मी कधीच आजूबाजूला जरी गाडी गेली तरी पॉईंट जरी होता असला आणि एखाद्याकडे जरी दोन रुपये नसले तरी आज नाही बाबा उद्या दे, उद्या नाही परवा दे, घेऊन टाक, आल्या सरसर गाडी माघारी जाण्यापेक्षा इतकं सहकार्य केलं लोकांना.
हं.
प्रत्येक तीस चाळीस गावात मला लोक मानतात.
बरं. या बारा तेरा वर्षामधले काय अनुभव आहेत नेमके, म्हणजे आर्थिक परिस्थिती कशा प्रकारे सुधारली, म्हणजे उद्योगात येण्या अगोदर काकासाहेब कसे होते आर्थिक परिस्थितीने, आता काय नेमकं?
आज उद्योगात येण्यापूर्वी मला पहिल्यांदा मी वाटत बी नव्हतं मी एवढं माझं स्वप्न पूर्ण व्यवस्थित होईल माझ्याप्रमाणे.
अच्छा.
आज दोन रुपये मी कमवून व्यवस्थित दोन रुपये मिळतात, दोन रुपये कष्टाने कमीत होते, एक रुपयावर काम चालू आहे माझं, दोन रुपयावर एक रुपया कोणाचा लबाडी नाही, लांडी नाही. आपण दोन रुपये कष्टाने कमवून आज दोन रुपयाच्या कष्टाचं प्रमाण मला एक रुपयाचीच कळते.
आज आज काकासाहेब News One Maharashtra चॅनलच्या वतीने तुमच्यातल्या सच्च्या माणसाला, एका प्रामाणिक व्यक्तीला मी आज सॅल्यूट करतो नाही का? आज तुमचा आम्ही गौरव करतो. काय वाटतं नेमकं आज?
आज मला खूप खूप आनंद वाटतोय, कारण आज माझे आज इतक्या लेवलला जाण्याची म्हणजे आज मला आज सोन्याचा दिवस उगलेला आहे.
अ, या पूर्ण वाटचालीचे मी एक उद्योजक म्हणून तर तुम्ही चांगले आहातच, पण एक व्यक्ती म्हणून खूप चांगले आहात नाही का? या पूर्ण वाटचालीचं, या यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
हे वाटचालचं श्रेय सगळं माझ्या कुटुंबाने मला सहकार्य केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे कुटुंबाने सहकार्य केलं नसतं तर इथपर्यंत येता आलं नसतं नाही का?
इतकं आलं मला एक आई वडील पाठीमागं भावानी साथ दिलेली.
भावाने साथ दिली.